परभणी सोनपेठ तालुक्यातील शिरोळी या गावात आदिवासी क्रांतीसूर्य थोर स्वातंत्र्य सेनानी भगवान बिरसा मुंडा व आदिवासी समाज क्रांतीचे जनक धरती आबा यांची 150वी जयंती आदिवासी गौरव दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
ज्या ज्या वेळेस वेगवेगळ्या तुम्ही मोर्चे काढले आणि मला वाटतं की माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला सुद्धा जवळपास 9-10 वेळेस तरी तुम्ही भेटले असतील या प्रश्नाच्या संदर्भात. म्हणजे तुमचं पर्स्युएशन काही कमी नाही आहे, भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि सर्व असताना सुद्धा हा प्रश्न आपला का मार्गी लागत नाही या दृष्टिकोनातून सुद्धा आपण खूप प्रयत्न करून सुद्धा ह्या ठिकाणी होत नाही. आपल्या पालकमंत्री म्हणजे मेघनाताई दिदी आपल्या यावेळेस आपल्याबरोबर येणार होत्या, परंतु काही कार्यक्रमानुसार त्या येत नाही. परंतु जे चर्चा झाली त्या चर्चा संदर्भात त्यांनी कलेक्टरला आपल्याला सांगितलं, तर कलेक्टरकडे आपली बैठकसुद्धा झाली आणि त्या बैठकीला मला असं समजलं, आपण सांगितल्याप्रमाणे की सर्व SDO वगैरे सर्व कलेक्टर अधिकारी होते, परंतु जे अधिकारी मूळतः प्रमाणपत्र दिलं होतं म्हणजे आपल्या त्या संदर्भात त्या विभागाचेच अधिकारी नव्हते. माझं असं मत आहे या संदर्भामध्ये की निश्चित स्वरूपामध्ये आपण सांगितलं 1,05,000 10,000 काहीतरी आपले पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण संख्या आहे आणि त्याच्यापैकी 62,000 62 लाख संख्या ही आपल्या समाजाच्या संदर्भामध्ये आहे. आणि आता अनुसूचित जातीच्या संदर्भात आणि जमातीच्या संदर्भात जे काही सुप्रीम कोर्टानं निर्देश दिलेले आहेत त्याप्रमाणे अ ब क ड काही जातीमध्ये आपण वर्गीकरण केलेलं आहे, अ ब क ड पर्यंत गेलेलं आहे आणि म्हणून जेवढे काही अ ब क ड आपल्याला करता येतील.
आले इगतपुरीचे आमदार हिरामन खोसकर महादेव कोळी म्हणून घेतात, त्यांची नोंद कोळी आहे. मग या देशामध्ये आता दोन कायदे आहेत का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान लागू झालंय. इंग्रजांच्या काळामध्ये इंग्रजांसाठी वेगळा कायदा होता आणि भारतीयांसाठी वेगळा कायदा होता. आता दोन कायदे आहेत का? सर्वांसाठी एकच कायदा ना. देशाचा राष्ट्रपती असो किंवा सामान्यातला सामान्य नागरिक असो, मग त्यांच्यासाठी वेगळा न्याय का आणि आमच्यासाठी वेगळा न्याय का? आमच्या मराठवाड्यातल्या लोकांना प्रमाणपत्र मिळू दिली नाहीत, प्रमाणपत्र आता मिळत आहेत, मिळाली तर ती व्हॅलिड होऊ दिली जात नाहीत. आमची प्रकरणं सगळ्या वैद्य त्या जात पडताळणीमध्ये एक हे आहे दक्षता पथक, त्याच्याकडे ते पाठवली जातात. त्याच्याकडे पाठवून याची नोंद कुठं कुठं शोध कोळी आहे ते बघायची, आणि कोळी नोंद आली की हा ह्याच्यातला कोळी आहे, एसटीतला नाही आहे, तो SBC मधला आहे. SBC मधला कोळी कोणता, तर तो कोस्टल एरियामधला कोळी आहे. आमच्या गावामध्ये आता तुम्ही मला तुमच्याच गावातलं बघितलं मी उदाहरण, आता पोलीस पाटील पद आहे, सरपंचाचं पद आहे, जिल्हा परिषदचं पद आहे, नगरपालिकेचं पद आहे. आमच्याकडे फक्त साहेब कायदे मंडळाचं सभा हे नाही. विधानसभेचा मराठवाड्यात एकही एसटीचा मतदारसंघ नाहीये, लोकसभेचा नाहीये. त्यांनी कायदे केले, त्याच भागात राखीव ठेवले. एससीचे मतदारसंघ आपल्या इकडे फिरतात, विधानसभेचे फिरतात, लोकसभेचे फिरतात, पण विधानसभेचे आणि लोकसभेचा एसटीचा एकही मतदारसंघ फिरत नाही. कारण त्याच भागात मधुकर पिचड गेले, त्यांचा मुलगा व्हावं, त्याचा मुलगा वारला तर त्याचा पोराचं पोरगं व्हावं. म्हणजे अशी इथं व्यवस्था ह्या आदिवासी विभागातल्या मंडळींनी करून ठेवली. लोकप्रतिनिधी त्यांनी निवडून जायचं, आमची लोकसंख्या दाखवायची, आमच्या नावावर बजेट घ्यायचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, शिवाजी महाराज, वीरांगना झलकारीबाई, मा जिजाऊ, मा सावित्रीबाई फुले या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. सन्मान्य विचार मंच आणि विचार मंचावरील सर्व सन्मान्य व्यक्तिगण, या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय सुरेशरावजी वरपुडकर साहेब आणि त्यांच्यासोबत असणारी जी नेते मंडळी आणि आता स्टेजवर असणारे गणेशराव असतील, रमेशराव पिटलवाड असतील, गोविंद सुलेवाड असतील, रेणुकाताई असतील आणि माझ्यासमोर बसलेले सर्व माता भगिनींनो, या ठिकाणी वेळ खूप झालेला आहे. मला 1 मिनिट बोलण्याची फक्त संधी दिलेली आहे, तरी पण त्या 1 मिनिटामध्ये जेवढं बोलता येईल तेवढं मी बोलतो. आता कळालेल्या माहितीप्रमाणे मुलं हे मिरवणुकीच्या तयारीला लागलेले आहेत, पण या ठिकाणी बाबासाहेबांचा विचार आपण घेतला पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की महापुरुषांना अगोदर डोक्यामध्ये घ्या. महापुरुषांना काय करा? डोक्यामध्ये घ्या, विचार करा आणि नंतर मग तुम्ही डोक्यावर घेऊन नाचा. नुसतं डोक्यावर घेऊन नाचल्यानं काही होणार नाही. हे बाबासाहेबांचे विचार आहेत. हे विचार आम्ही आत्मसात केले पाहिजे. मला तरुणासाठी बोलायचं होतं, पण तरुणच या ठिकाणी नाही, तर आपला समाज कसा जागा होणार हा विचार करणं गरजेचं आहे.